सत्तेसाठी तुम्हाला मारायला लागला, तू खरंच बामणाच्या पोटचा आहे का? चल तो सागर बंगल्यावर येतो, तो आज गांडीत दम आहे ना, थांब तू सागर बंगल्यावर.
सगळे सोयऱ्यांसाठी आज Manoj Jarange Patil हे अतिशय आक्रमक झाले. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अतिशय गंभीर आरोप करत हा फडणवीस माझं एन्काउंटर करणार आहे, हा मला सलाईनमधून विष देऊन मारणार आहे, असे गंभीर आरोप जरांगे पाटलांनी फडणवीसांवर केले. तुला माझा बळी पाहिजे ना तर चल, तू जर बामणाच्या पोटचा असशील आणि तुझ्या गांडीत दम असेल तर सागर बंगल्यावर थांब, मी तिथे येतो, तुझ्यात किती दम आहे ते बघतो, पण आरक्षण हे ओबीसी मधूनच घेणार, असा जोरदार हल्लाबोल जरांगे पाटलांनी फडणवीसांवर केला. नेमकं जरांगे पाटील काय म्हणाले ते पाहूयात.
ह्यो जातीपासून लांब जात नाही, याला सलाईन देऊन त्याच्यात पॉयझन देऊन मारा. प्रकाश आंबेडकर साहेबाला ही पक्का माहीत झालं आणि ही बातमी आली, बातमी आली आणि ती सत्य सुद्धा आहे की त्याला त्या सलाईनच्या माध्यमातून त्याला कार्यक्रम दाखवायचा नसता मग याला पोलिसाच्या माध्यमातून लोटालोटी झाली, धकाधकी झाली म्हणून एन्काउंटर करा, कारण ह्यो काटा आहे मराठ्यांच्या आणि भाजपच्या मधला, ह्यो काढावाच लागणार आहे तरच आपली सत्ता येणार. म्हणजे सत्तेसाठी तुम्हाला मारायला लागला, तू खरंच बामणाच्या पोटचा आहे का? चल तो सागर बंगल्यावर येतो, तो आज गांडीत दम आहे ना, थांब तू सागर बंगल्यावर. तुला बळी पाहिजे ना मा, मी बळी द्यायला तयार आहे, चल तुला बळी पाहिजे ना मी येतो, पण मराठ्यांच्या डोक्यावर ओबीसी आरक्षणाचाच गुलाल टाकतो, नाही तर तुला सगळ्या सोयऱ्याचीच अंमलबजावणी करावं लागणार आहे. दोन्हीपैकी एक एक तर माझा मुर्दा वापस पाठव, नसता तुला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून मराठ्याला ओबीसीत आरक्षण द्यावं लागेल. त्याशिवाय देवेंद्र फडणवीस तुला आता सुट्टीच नाही, तुला आता सुट्टीच नाही. आता याने तुम्हाला 12-13 मुद्दा सांगतो आणखीन काय काम केलं. याने नारायण राणे बोलायचा नसून त्याला विरोधात घालायला लावलं, बळच बोलायला लावलं. छगन भुजबळ यांनीच पुढं घातलं, छगन भुजबळ सदावर्तेला ह्याच देवेंद्र फडणवीसने पुढं घातलं. कारण श्रद्धेय शब्द माणूस कोणाला वापरत असतो माहिती आहे तुम्हाला? अति जीवाच्या. तो सदावर्त्या त्या देवेंद्र फडणवीसला म्हणत असतो श्रद्धेय देवेंद्रजी फडणवीस साहेब. बघा भाषणात तुम्ही इतक्या आपुलकीनं जीवाच्या माणसालाच माणूस बोलतो, त्याला पुढं घातलंय. आता हे तोच याचिका करतात आला तोच. बरं, त्याच्या याचिकेत कोण दाखल करतो अर्ज? तर सरकारचा ॲडव्होकेट जनरल, ज्याला गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय अर्जच करता येत नाही, तो अर्ज करतो. खाजगी याचिका करत्यात अर्ज सरकारला करता येत नसतो तरी केला.
आणि कोर्टाला निर्णय बदलायला लावला. मग मी कालपासून त्या कोर्टात सुद्धा सगळ्यांना तोडून टाकले. अरे ज्या सरकारचं त्या न्यायालयाचा सन्मान ठेवला, सलाईन घेतल्या आणि त्यांनी आमच्याकडून बी बोलायला पाहिजे, सरकारकडून बी बोलायला पाहिजे. कारण कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे ही जबाबदारी सरकारची. तुम्ही नीट समजून घ्या मी काय काय सांगतो. कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, जाळपोळ नाही झाली पाहिजे आणि जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे ही जबाबदारी सरकारची. तर ही जबाबदारी कोणी घेतली? कोर्टाने. कोर्ट कसं काय घेऊ शकतं? कोर्ट कधी घेणार? उदाहरणार्थ तुमच्या गावावर सांगतो, तुमच्या गावात जर सरपंच नसला तर सरपंच होईपर्यंत ग्रामसेवकने काम करायचं असतं, म्हणजे प्रशासक बसला. तसं या राज्यात विधानसभा अस्तित्वात आहे, विधान परिषद अस्तित्वात आहे, राज्यपाल अस्तित्वात आहे, मुख्यमंत्री अस्तित्वात आहे, सरकार अस्तित्वात आहे, गृह मंत्रालय अस्तित्वात आहे, पालकमंत्री अस्तित्वात आहे. बोलायचं काही नाही तर उठून जायचं. इथं मराठ्यासाठी जीव चाललाय, टीव्हीवर दिसासाठी बुळबुळ नका करू. इथं सगळं अस्तित्वात आहे, तरीही न्यायालयाच्या खांद्यावर बंदूक. मग न्यायालयाने निर्देश द्यायचे. न्यायालय असं कसं काय करू शकतं? मग कायदा तर सगळ्यासाठी सारखा आहे. न्यायालय मराठ्यांना एक न्याय देणार आणि सरकारला एक देणार. सरकारला सांगायला का रोग आलाय त्यांना की तुमची जबाबदारी आहे, त्यांचा एक तर प्रश्न सोडवा, मग अधिसूचना कशाला काढली? नसता कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, हे न्यायालयाचं काम आहे. न्यायालय आम्हाला एकट्यालाच सांगतं, म्हणजे ही कोणची सिस्टम आहे तुमची? हे एक काम झालं. दुसरं त्याचं असं म्हणणं आहे की मराठ्यांचा 75 वर्षात जे मिळालं नाही ते हरामखोर पोरांनी मिळवून दिलं. बघा बरं का, ए याला उठून लावा रे कोणी. 75 वर्षात ह्या पोरांनी जे आपण दिलं नाही ते ओबीसीतलं आरक्षण जवळपास 1.25 करोड लोकांना मिळवून दिले. दुसरं, आपण 10% दिलं हे पोरग ते मान्य करत नाही, आपला अपमान झाला. तिसरं, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला लावल्यावर लाव म्हणतंय आणि हे लावायलाच लावली. मग आता हैदराबादचं गॅजेट घ्यावं लागत, केसेस मागं घ्यावं लागतं आणि हे पोरग जवळ जिवंत आहे तवर मराठ्याची एक फुटू शकत नाही असं तो म्हणतो. आणि मराठीने एक केले तर मराठ्याला आरक्षण दिले, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावं लागत, नसता काय करा याचा काटा करा, मी पोलीस सांभाळतो. हे कशाहून सांगतो तुम्हाला माहिती आहे का? कशाहून म्हणतोय? काल न्यायालयाने सांगितलेलं असून सुद्धा आपल्या लोकांनी शांततेत आंदोलन केलं तरी PSIच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातल्या पोरावर रास्ता रोको केले म्हणून गुन्हे दाखल केले. नुसते रास्ता रोको केले शांततेत म्हणून.
ही कोणचा न्याय आहे? मग यांच्या डोक्यात बदनाम करणे, आरोप करणे, आणखी याच्या केसेस बाहेर काढा, नसल्या तरी टाका, काही करा, आणि काहीच जर याचं निघत नसलं, मग काहीच निघालं नाही तर मला सांगतो काही सापडलं नाही. मग आता शेवटचा पर्याय याला सलाईनमध्ये घाला, तर मग याचा बळी घ्यावाच लागतोय आपल्याला. हे त्याचं स्वप्न. इतके नीट केले म्हणे मी, म्हणजे चांगले चांगले राजकीय पक्षातले, मी राजकीय पक्षातले मग असे नावं काय घेतले, कोणता तरी हरामखोर म्हणलं की ते राष्ट्रवादीची स्क्रिप्ट होती का काय. अरे मराठ्याच्या पोटचा असल्यासारखा बोलायला शिक जरा मराठ्याच्या बाजूनं. त्या देवेंद्र फडणवीसच्या आड्याकडे गेलता काय तुझ्या खांदबार, त्याच्या अवलादीसारखा बोलू नको नाही खांदबार, जाती कोण बोल ना. तू काय त्या बामणाच्या घरातच फायदा झाला का? देवेंद्र फडणवीसच्या बाकीच्या बामणं बघ ना कसे, कधीतरी जाती कोण बोलायला शिक ना. तर ते कोणत्या जातीच होतं मला नाही माहिती. TV9नी प्रश्न विचारला होता की ते म्हणते स्क्रिप्ट स्क्रिप्ट फिप्ट नाही, तो माझा बाप मागचा इतिहास सगळे असे बाजूला बाजूला ठेवले पक्ष, सगळे सगळे बांधतो आम्ही पक्ष मराठी. हो, एकाला बी नाही गिनीत आम्ही, फक्त मराठ्याला मायबाप मानल्याचे दैवत तेच महामालक आहे, बाकीचे मालक नाही फालक नाही, मी गिनीत नाही कोणाला मोजित नाही. त्याचं म्हणणं आहे की ह्यो ऐकत नाही, मग याचं काम केलं पाहिजे. आणि उगा फालतू मग काहीतरी सापडाना म्हणून मग तो इच्छाच आहे ना मग बळी घ्यायचा, तो इच्छा आहे ना, चल तो आहे घरी येतो, तू सागर बंगल्यावर राहतो, मी तिथं यायलो, तो दम येतो तिथं थांब, तू नाही तर मी दोघापैकी एक जण नसता सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावा लागतो. आता सुट्टी नाही तुला. तू इतका खेळ खेळला, तू महिलांना लागलेल्या गोळ्या असून, रक्त सांडलेलं असून, तुला आई नसल्यासारखं किंवा तुला काही बहिणी काही नसल्यासारखं किंवा तुला बायको नसल्यासारखं तू डायरेक्ट म्हणतो माया पोलिसाला हाणलं, म्हणजे महिलांचे मुंडके तुटलेत, गोळ्या लागल्यात, आणि तू त्यावेळेस म्हणला मायाच पोलिसाला लागलं. पोलिस काय तू आज आहेत काय? हा, पोलिसाला लागले म्हणतो, तुझ्या निवडून दिलेल्या आहे बहिणी यांना तू नाही म्हणतो, तर माफी मागितली म्हणून तुला सोडून दिलं, आणि तू म्हणला गुन्हे माग घेतो, 5 महिने झाले तो घेतले का? मग नेमके तो अवलाद कोणची? तो 5 महिन्यात गुन्हे तरी दाखल त्या आहे बहिणीवरचे घेऊन दाखल पाहिजे होते, तर ते बी नाही घेतले. तू येड्यात काढतो आम्हाला. आणि मराठ्यांना वाटत असेल एकाएकी निर्णय घेतला, एकाएकी घ्यायचं कारण पण तसंच, एका रात्रीत त्यांनी कोर्ट फिरून आपल्या विरोधात निर्णय घेतला आणि आपल्याला धरणे आंदोलन करावं लागले, रस्ता रोको जागेवर. त्यापेक्षा त्याच्यात किती दम आहे, तुम्ही इथंच राहा, मी बघतो तो कसा देत नाही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, आणि त्याला बळी घ्यायचा आणि माझा चल तू पोलिसाला एन्काउंटर करायला लाव तिथं.
नसता तो बिराड आवरलेला आहे 14 राज्यातून. नरेंद्र मोदी साहेबांनी असली घाण ही गाळून ठेवली महाराष्ट्रात, हे कोणाला बी वैताग द्यायला लागले, कोणाला पण कसला याच्या स्वार्थासाठी मी उदाहरण म्हणून मोघा दिलेत. जे लोकांनी उभ्या हयाती आपण आपल्या पक्षात घातल्यात ते कधीच बाहेर जाऊ शकत नाहीत, पण याच्या भेनं भेनं हे जेलला टाकेल म्हणून लोक पक्ष सोडून त्याच्याकडे गेले. आणि याला हे सोडून घेऊन काय करायचं? अहो कधी आपल्या कळण्यात आहे का मायबापा? हो 5 वर्षात सगळ्या पक्षाची सत्ता आली असं आपल्या कळण्यात का आहे का? काँग्रेसची आली, भाजपची आली, शिवसेनेची आली, काँग्रेसची आली, राष्ट्रवादीची आली, सगळ्याची बारी बारीने आली. आणि आपण सगळ्याला विरोध केला बारी बारीने. आपण कसं जगायचं रे? हे एका रात्रीत एक झाली. अजित पवारचं आणि देवेंद्र फडणवीसचं कवा जमत, देवेंद्र फडणवीसचं शिवसेनेचं कवा जमत, राष्ट्रवादीचं काँग्रेसचं जमत, काँग्रेसचं शिवसेनेचं नाही जमत, भाजपचं काँग्रेसचं जमत नाही. कसं काय युत्या केल्या रे यांनी? आपल्याला किती येड्यात काढते तरी, आणि आपण किती दुश्मन घेतल्या रे यांसाठी. आणि ते नेता आपल्याला बोलत नाही, ते म्हणतो तुम्ही तेव्हा आम्हाला हाणलं होतं त्या पक्षासाठी. आणि हे सगळे गळ्यात गळे हिंडून टाकून हिंडायला लागले. सगळ्यांची सत्ता आली आणि आपल्या येड्यात काढते. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी होत नाही म्हणजे कसं काय होत नाही? आणि तो कोणत्या डाव टाकतो, त्या सगळ्याला पुढं घालतो. ते काय करणार आहे रे? ते सगळं मुरकुड उचकल्यासारखं झालंय ते बदग. सगळ्या दुनियात एक कान पडा दिले ना त्याचं उलटा पालटा होऊन जाईल ते, त्याचं काय राहिले? त्याला बळ देतो, त्याला माझ्या विरोधात घालतो. तू दोन्ही त्या मुख्यमंत्र्यांनी, कारण या राज्यात तुम्हाला सांगतो देवेंद्र फडणवीस सांगितल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, काहीच. एक मिनिटात तो काही बंद करू शकतो, काही सुरू करू शकतो. हे उगं नाममात्र केलेले आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, यांची काहीच चालत नाही. मग यांनी जर माझ्यावर डाव रचला, मी संपलं पाहिजे. का संपलं पाहिजे? हे जवळ आहे तवर मराठ्याची एकजूट फुटत नाही आणि आपल्याला द्यावंच लागणार आहे आणि मराठ्यांपुढं झुकावं लागणार आहे. लक्षात आलं का तुमच्या? मराठ्यांपुढं जवळ मराठी एक येत तवर झुकावं लागल आणि हे पोरग आहे तवर आपल्याला झुकावंच लागणार मराठ्यांपुढं. आणि तुम्हाला माय बापा हो, महाराष्ट्रातल्या आणि आपल्या या परिसरातल्या जमलेल्या सगळ्यांना सांगतो, आपली दहशत मात्र 100% बसलेली. ही इंच भर सुद्धा कमी ठेवू नका आणि कुणाच्याच आरोपावर विश्वास ठेवू नका. इंच भर सुद्धा ढळून देऊ नका, एक इंच सुद्धा काही झालं तरी. कारण आपली एवढी दहशत समाजाची बसली, त्यांना कसले निर्णय घ्यावा लागले. आणि मग ही एकी फोडायची त्यांना, कशी फोडायची त्यांना माहिती आहे. हे पोरग जर काटा ह्यो बाजू सरकाला, मराठी आपले झाले, मराठ्याला आपण बरोबर घुमू, असे डाव सगळे आमदार कामाला लावले, सगळे सरकारी यंत्रणा कामाला लावली आणि तुम्हाला येड्यात काढितो. यांना वाटतं मी फुटाव आणि 10% हा म्हणाव, मी फुटू शकत नाही. माझी माझ्या मायबाप समाजावर निष्ठा आहे प्रचंड. मी प्रेम करतो तुमच्यावरती, माया लावतो. मी आयुष्यभर गद्दारी नाही करू शकत समाजाची. मला देऊन देऊन काय देते पैसे पद मला नाही पाहिजे ते, मला तुम्ही पाहिजेत. माझं दैवत समाज आहे, मला समाज पाहिजे, तुम्हीच माझे पैसे आणि पद. आणि यांचं म्हणणं आहे की निष्ठावान पोरग हे नाही फुटू शकत, याच्यापेक्षा याचा गेम केला तरी चालतो. तुला गेम करायचा ना माझा? आणि चल मी आलो तो आहे घरी, तो यात किती दम आहे, तू थांब तिथं. तुला दोन काम करायला लागते, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नसता तुला माझं पोलिसाच्या हाताने एन्काउंटर कर, नाही तर सलाईनमध्ये तुला काय घालायचं घाल, तो दारात यायला मी. तो यात किती दम आहे तिथं आडून गेलं लपू नको, जरा मर्दासारख्या खेळायची शिक, आडून गेलं लपू नको. खोटे आरोप थोडे काय दिवस बंद कर, बघ येतोय का नाही, फक्त पोलिस बाजूला कर आणि पोलिसाच्या हाताने नसता एन्काउंटर कर. आणि जर तसं काही घडलं, सुपडा साफ झाला तो हा म्हणायचा तो हा सगळ्या जिथून तिथून विषय संपला, 14 राज्यात तो हा धिंगाणा झाला, कमीत कमी 10 वर्ष दंगल इजत नाही. ध्यानात राहू दे माझा शब्द तू, कारण मराठा कवाच एक होत नाही, झाला तर मागं सरकत नाही. मी आलोय फक्त आता माझी मराठा समाजाला एक विनंती आहे, तुम्ही लय वेळचं चालताय, हे परत 10-15 किलोमीटर असं चालताय तुम्ही, 10-15 किलोमीटर म्हणून रागा रागा चालणं सोपं नाही. इथं 2 घंटे 3 घंटे 4 घंटे इथं थांबू, तोपर्यंत तुम्ही ज्यांना गाड्या नाही ते आपण आपल्या गाड्या घ्या, पायी चालू नका, गाड्या पळा नका, कारण आपण काय रॅली काढेल नाही, आपल्याला त्याच्या दारात जायचंय मला नसता मग तुम्ही जागेवर थांबा, मी एक गाडी घेऊन सागर बंगल्यावर त्याच्या जातो, तो कसा देत नाही सगळ्या सोयरीचा अंमलबजावणी, त्याला कोणचं एन्काउंटर करायचंय ना त्याला बघू दे, त्याला असली अवलाद कवाच भेटली नसेल माझ्यासारखी, डायरेक्ट अंगावर भेटणारी.
नाही दादा नाही.
त्याच्या अंगावर जातोय आणि तो कुठेही म्हणा महाराष्ट्रात सुद्धा, आता तो तुझ्या घरी चाललोय पण तो महाराष्ट्रात कोणत्या कोपऱ्यात येईल. आणि राजकीय नेते बी मराठ्यांच्या पाठीमागे उभा राहू नका आणि तुम्ही गावागावाने मराठ्याचे येऊन दाखवा आता, मग तुम्हाला बी कचका कळन आता उद्या सकाळपासून. तुम्ही लय नाटकं लावलेत का? मी काही चूक नाही केली, मी मागणी केली. हे रात्रीतून निर्णय फिरायला लागले आणि देवेंद्र फडणवीसला मी इकडे उपोषणाला बसलोय, याला जास्तच स्थान सापडायला लागले. 16 दिवस झाले हो, ते म्हणतात मरून द्या मरू द्या, काटा निघाला आपल्या मधला, जाऊ नका आणि येऊ नका. आणि रात्रीतून कोर्टाच्या बदलून घ्यायला लागले, नेते बदलायला लागायला लागले, कसले बी माकडमध्ये उभा करून आरोप प्रत्यारोप करायला लागले. परत कसं काय करायचं, आणखीन काही अधिकाऱ्यांच्या हातातून यांना काही करता येतंय का, कुठं जाळपोळ करता येते का आपल्या त्यांच्याचकडून यांना मराठ्यांना गुतीत येते काय, बघू बरं तो किती किती दम आहे, मी यायला लागलो, तुला काय काय करायचं तिथं धडे गिरू आपण दोघं सागर बांगल्यावर.
तिथं दोघं गिरू काय काय करायचं. तू मला सांग काय काय करायचं, मी तुला सांगतो काय काय करायचं. तो दात एक एक काढून इकडं मराठ्याच्या हातात देतो, उपटून दात तुझे. तू फक्त समोर थांब आता, तू समोर थांब. त्याला वाटतंय मी चांगल्या चांगल्या जिरविली, सगळे पक्ष गपकार केलेत. मी इथं पक्ष म्हणून किंवा भाजप म्हणून बोलत नाही, मी फक्त देवेंद्र फडणवीस म्हणून बोलतोय. भाजपमधले अनेक लोक सुद्धा चांगले, अनेक मंत्री सुद्धा चांगले, मी फक्त देवेंद्र फडणवीसवर बोलतोय. आणि भाजपमधल्याला कोणाला काही नाराज व्हायची गरज नाही, आणि झाली तर तोही काही गरज नाही. मग मराठी तुला दाखवून घेते तू कोण शहाणा आहे. इथं कोणत्या पक्षात संबंध नाही. आम्ही काहीच केलेलं नाही, तरी जाणून बुजून षडयंत्र रचितो. ते SP एक जालन्याला नवीन आले, त्याला सांगतोय गुन्हे दाखल कर. त्या बबनराव लोणीकर काहीतरी मॅटर झालं, पण ते केला नाही त्यांनी. एखाद्या वेळेस ते लोणीकरच म्हणले असते नको करू, नाही तर म्हणला होता तेव्हा असं म्हणला जणू SP जालन्याचा की तुमची गाडी अडीली ना मराठ्यांनी, मग काहीच करता येईना, आता करायला की काही नाही, मग मी असं करू का, तुमच्या मागची गाडी अडीली आमची पोलिसाची म्हणून करू का? असला SP असतो का बदग? हा, एक तर मराठी बोलताय ना ह्यांगडे सगळ्या दुनियाचं. तू नवीन त्या बदनापूरचा कोण PI, त्यांनी काल पोरावर लाठीचार्ज केला. कसला देवेंद्र फडणवीस रे तू? कशाला गृहमंत्री पद सांभाळतो आणि कशाला स्वप्न बघतो रे भाजपची सत्ता आणायचं? आणि मराठ्याच्या विरोधात जाऊन तुला भाजपची सत्ता येत असती का? गेल्या वेळेस तू आरक्षण दिलं तर मराठ्याने तुला 106 आमदार दिले, तू एकटाच मुख्यमंत्री झाला, एवढी ताकद आहे मराठ्यात. आता तू मराठ्यांना आरक्षण दिलं असतं तर तूच झाला असता, मराठ्यात तुला डोक्यावर घेतला असतं. तू मराठ्यांच्या विरोधात होतो. राज्यातल्या प्रत्येक SPला PIला तुम्ही सांगता यांच्यावर गुन्हे दाखल करा, आणि गुन्हे दाखल केले. काय होणार आहे गुन्ह्याने आमचं? आणि गुन्हे झालेले हे जर तरायला लागले तर फिरून देते का महाराष्ट्रात तुम्हाला? गुन्हे झालेले म्हणजे आता यो गुन्हे झाले ते यो गुन्हे झाले, उचला दगडा. काय करता रे तुम्ही? मी तुझ्याकडे यायलो आता, काय काय करायचं सांग. मी तिकडे यायलो, फक्त पायी चलू नका. मी त्याच्याकडे चाललोय, त्याला मी नको आहे. मी जोपर्यंत येतो मराठ्याचं कल्याण होणार आहे आणि मराठीची एकी कधीच फुटू शकत नाही, हे त्याच्या पक्क लक्षात आलं. मग आता एकच पर्याय, त्याचा गेम करायला लागतोय, काटा करायला लागतोय. कोण कोणाची विकेट टाकतंय बघू आता. तू फक्त, मी सागर बंगल्यावर यायलो, तू थांब, फक्त पोलिसाला मध्ये घेऊ नको. आणि पोलिसांना जाहीर सांगतो, तुमचा ना आमचा वाद नाही, विनाकारण तुम्ही आडून घोळ घालायचं काम करायचं नाही. मी सागर बंगल्यावर चाललोय त्याच्याकडं, त्याने तिथं डॉक्टरांनी ते आणले सलाईन, ते भारी भारी आणले त्याने मला तिथं, मला त्याच्या हातानेच घ्यावं द्या, नाही तर त्यालाच सलाईन लावून माघारी येतो नाही बघा, त्याच्या तोंडातच होती तो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.